नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी गुणोत्तर आणि प्रमाणवरील काही उदाहरणे. PYQ म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले जे काही मागील वर्षी विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्याचा सराव आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक तुम्हाला 1 दिला आहे की चहा बनविलेल्या दूध व पाण्याच्या मिश्रणाचे गुणोत्तर 5:1 आहे. ठीक आहे, चहा आणि एक चहा बनवला आहे, त्या चहामध्ये दूध आणि पाण्याचं प्रमाण 5:1 आहे. यात 5 लिटर पाणी घातले तर हे गुणोत्तर 5:2 असे होते. या मिश्रणाचे दुधाची राशी किती, असा हा प्रश्न अहमदनगर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. तुम्हाला येथे पर्याय दिले आहे. पर्याय क्रमांक 1 20 लिटर, पर्याय क्रमांक 2 25 लिटर, पर्याय क्रमांक 3 22 लिटर आणि पर्याय क्रमांक 4 24 लिटर. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, तुम्हाला येथे पाण्याचं प्रमाण किती आहे, दुधाची राशी, मिश्रणात दुधाची राशी किती आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, आता बघा, चहा बनविलेल्या मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचं प्रमाण दिलं आहे तुम्हाला 5:1. ठीक आहे, चहा म्हणजे दूध आणि पाणी, दूध आणि पाण्याचं प्रमाण दिलं आहे 5:1. यात 5 लिटर पाणी घातले तर हे प्रमाण 5:2 होते. ठीक आहे, यात 5 लिटर पाणी, आता गृहीत धरा हे दुधाचं प्रमाण आहे आणि हे आहे पाण्याचं प्रमाण. गृहीत धरा की दूध आहे 5x litre आणि पाणी आहे x litre. आता यामध्ये काय, हे जे मिश्रण आहे दूध आणि पाण्याचं, यामध्ये 5 लिटर पाणी भरलं. ठीक आहे, म्हणजेच ह्या पाण्यामध्ये 5 लिटर पाणी ॲड केलं तेव्हा हे मिश्रण किती होते, 5:2 होते. तर तुम्हाला दुधाचं प्रमाण तिथे विचारलं आहे. मग सरळ सरळ यांचा क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. 5x गुणिला 2 10x बरोबर 5 गुणिला 1x म्हणजे 5x आणि 5 5 25. 10x मधून 5x, हा 5x इथं अधिक आहे, इकडे आणल्यास वजा, 10x मधून 5x गेल्यास 5x बरोबर इथे किती राहिला 25, x बरोबर 25 भागेला 5 म्हणजेच 5, म्हणजे xची किंमत इथे किती येत आहे 5x, 5 येत आहे. पण दुधाचं विचारलं आहे आपल्याला प्रमाण, दूध किती आहे, आपण गृहीत धरलं दूध आहे 5x म्हणजेच 5 गुणिला एक्सची किंमत 5, 5 5 25 लिटर, म्हणजे दुधाचं प्रमाण किती आहे त्यामध्ये 25 लिटर आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न अहमदनगर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा. आता हा प्रश्न तुम्हाला ठाणे ग्रामीण पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे. तर प्रश्न असा आहे मित्रांनो की अनुपम आणि राजू, इथे लिहितो मी अनुपम आणि राजू यांच्या वयांचे आजचे गुणोत्तर दिलं आहे तुम्हाला 5:4, म्हणजे 5/4. 3 वर्षानंतर, आता 3 वर्षानंतर म्हणजेच त्यामध्ये 3 ॲड करावं लागेल. हे झालं आजच्या वयांचं गुणोत्तर. तुम्हाला 3 वर्षानंतरचं गुणोत्तर दिलं आहे 11:9. ठीक आहे, 3 वर्षानंतरचं गुणोत्तर दिलं आहे 11:9. तर तुम्हाला राजूचे आजचे वय किती आहे हे तुम्हाला काढायचं आहे. याचे पर्याय आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 22 वर्ष, पर्याय क्रमांक 2 24, पर्याय क्रमांक 3 26, पर्याय क्रमांक 4 28. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आता बघा, गृहीत धरा की अनुपमचं वय आहे 5x आणि राजूचं आजचं वय आहे 4x. आता हे जे गुणोत्तर दिलं आहे तुम्हाला हे 3 वर्षानंतरचं दिलं आहे, मग हे आजचं वय आहे, आजच्या वयामध्ये 3 वर्षे काय करा, ॲड करा, म्हणजेच तुम्हाला 3 वर्षानंतरचं गुणोत्तर मिळेल. आता हे झालं समीकरण, याला तुम्हाला सॉल्व करायचं आहे. आता सॉल्व करण्यासाठी तिरपा गुणाकार करा, 9 5 45x आणि 9 त्रिक 27. ठीक आहे, 9 5 45x, 9 त्रिक 27 बरोबर 11 गुणिले 4, 11 चौक 44x आणि 11 त्रिक 33, 45. आता हा 44 इथे प्लसमध्ये इकडे आणल्यावर वजा बाकी करायची, 45 वजा 44 म्हणजेच एक्स बरोबर. आता 44ला जर इकडे आणलं तर 27ला तिकडे न्यावं लागेल, 33 वजा 27 म्हणजे किती, 6. एक्सची किंमत तुम्हाला 6 मिळेल. पण तुम्हाला राजूचं वय विचारलं आहे, राजूच्या वयाला आपण 4x गृहीत धरलं होतं. ठीक आहे, राजूच्या वयाला आपण 4x गृहीत धरलं होतं, 4 गुणिला एक्सची किंमत 6, 6 चौक 24 वर्ष राजूचे वय, पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा, संगीता व सुमित्रा यांच्या वयांची बेरीज आहे 50 वर्ष. ठीक आहे, संगीता आणि सुमित्रा यांच्या वयांची बेरीज 50 वर्ष. गृहीत धरा की संगीताचं वय एक्स, संगीताचं वय एक्स आणि सुमित्राचं वय वाय. गृहीत धरा या दोघांच्या वयांची बेरीज तुम्हाला 50 वर्ष दिली आहे. ठीक आहे, संगीता आणि सुमित्रा यांच्या वयांची बेरीज 50 वर्ष आहे. संगीताचं वय सुमित्रापेक्षा 10 वर्ष जास्त आहे. ठीक आहे, आता बघा तुम्हाला काय म्हटलं आहे, संगीताचं वय. आता संगीताचं वय म्हणजे एक्स, संगीताचं वय म्हणजे एक्स. संगीताचं वय हे सुमित्राच्या वयापेक्षा 10ने जास्त आहे. म्हणजे संगीताचं वय किंवा सुमित्राचं वय जर 20 वर्ष असेल तर संगीताचं वर्ष 30 राहील. सुमित्राचं वय 60 वर्ष असेल तर संगीताचं वय 70 वर्ष राहील. म्हणजे जेवढं काही सुमित्राचं वय राहील त्याच्यापेक्षा 10 वर्ष संगीताचं वय जास्त राहील. म्हणजेच संगीताचं वय हे सुमित्राच्या वयापेक्षा 10 काय आहे, जास्त आहे. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला अमरावती ग्रामीण पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे 5/4, 5/6, 4/3 आणि 1/2. तुम्हाला काय विचारलं आहे की संगीता आणि सुमित्रा यांच्या वयांचे गुणोत्तर किती असेल. म्हणजे या दोघींचे जे वय आहे त्या दोघींच्या वयांचं तुम्हाला गुणोत्तर काढायचं आहे. आता बघा, एक्स हा वाय इकडे आणल्यास वजा वाय is equal to 10, म्हणजे तुमच्याकडे समीकरण आहे आता एक्स वजा वाय बरोबर 10. यांची बेरीज करा, एक्स अधिक एक्स 2x अधिक वाय वजा वाय कॅन्सल बरोबर 50 अधिक 10 60, म्हणजे एक्स बरोबर 60 भागेला 2 म्हणजेच 30. तर हे झालं मित्रांनो संगीताचं वय. ठीक आहे, संगीताच्या वयाला आपण एक्स गृहीत धरलं तर हे झालं संगीताचं वय. मग संगीताचं वय जर 30 असेल, संगीताचं जर वय 30 असेल तर सुमित्राचं वय, ज्याला आपण वायनं गृहीत धरलं, संगीताचं वय जर 30 असेल तर सुमित्राचं वय किती राहील, 20 राहील. कारण की यामध्ये तुम्ही जर बघा 50 आहे, इथे जर 30 आहे, 30 मधून 50 गेल्यास सुमित्राचं वय किती राहील? 20 राहील. म्हणजे तुम्हाला आता संगीताच्या वयाचा आणि सुमित्राच्या वयाचा काय काढायचा आहे? प्रमाण काढायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला हे विचारलं की 50 वर्षांनी संगीता आणि सुमित्रा, आता हे झालं आजचं वय, हे झालं संगीताचं आजचं वय, हे झालं सुमित्राचं आजचं वय, पण 20 वर्षानंतर यांचं वय किती राहील? 20 वर्षानंतर यांचं वय राहील, संगीताचं वय राहील 50 आणि सुमित्राचं वय राहील 40. आणि यांचा आता तुम्हाला गुणोत्तर काढायचा आहे, म्हणजे 0 0 कॅन्सल, 5 4 म्हणजेच पर्याय क्रमांक 1. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा मित्रांनो, 3 संख्यांपैकी पहिली व दुसरी संख्या यांचे गुणोत्तर 3:5 आहे. ठीक आहे, पहिली व दुसरी संख्या यांचे गुणोत्तर 3:5 आहे व दुसरी आणि तिसरी संख्या यांचे गुणोत्तर 3:4 आहे. ठीक आहे, जर तिसरी संख्या 80 असेल तर पहिली संख्या कोणती, असा प्रश्न अमरावती ग्रामीण पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय मित्रांनो 31, 22, पर्याय क्रमांक 3 36, पर्याय क्रमांक 4 38. योग्य तो पर्याय निवडा. आता बघा, तुम्हाला जेव्हा 3 संख्या दिलेल्या असतात, 3 संख्या दिलेल्या असल्यानंतर पहिली आणि दुसरी संख्या आणि दुसरी संख्या आणि तिसरी संख्या असा गुणोत्तर दिला असला तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला 3 त्रिक 9, 5 त्रिक 15 आणि 5 चोक 20, म्हणजे ह्या झाल्या त्या संख्या. ठीक आहे, बघा 3 त्रिक 9, 5 त्रिक 15, 5 चोक 20, म्हणजे ही पहिली संख्या, दुसरी संख्या, तिसरी संख्या. आता तुम्हाला शेवटची संख्या म्हणजे तिसरी संख्या 80 दिली आहे, म्हणजेच 20ला जेव्हा आपण 4 न गुणू तेव्हा आपल्याला 80 मिळेल. मग याला सुद्धा 4 न गुणा म्हणजे 15 चोक 60 आणि याला सुद्धा 4 न गुणल्यास 9 चोक 36. म्हणजेच तुम्हाला जर तिसरी संख्या 80 असेल तर पहिली संख्या किती राहील? 36 राहील. पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारचा अत्यंत सोपा प्रश्न होता प्रश्न क्रमांक चौथा. नंतरचा प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक 5 बघा, आई आणि मुलीच्या वयांचे गुणोत्तर 8:2 आहे. ठीक आहे, आई आणि मुलींच्या वयांचे गुणोत्तर तुम्हाला 8:2 दिले आहे. दोघींच्या वयांची बेरीज 50 दिली आहे. दोघींच्या वयांची बेरीज 50 आहे, तर आईचे वय किती असेल असा हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय आहे मित्रांनो 36, 38, 40, 42. योग्य तो पर्याय निवडा. आता बघा, गृहीत धरा आईचं वय 8x, मुलीचं वय 2x, दोघांची बेरीज बरोबर 50 वर्ष. 8x आणि 2x 10x बरोबर 50 वर्ष. x बरोबर 50 भागीला 10 म्हणजे 5. ठीक आहे, 10 5 50. मग आईचं वय आपण गृहीत धरलं 8x, 8 गुणिला एक्सची किंमत 5, 8 पंच 40. आईचं वय किती राहील? 40 वर्ष राहील. पर्याय क्रमांक तिसरा. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये गुणोत्तर आणि प्रमाणवरील काही प्रश्न बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.